ताई, काय सांगणार, काय कारणास्तव आपल्याला आज मुक्ताईनगर पोलीस स्टेशनमध्ये यावं लागलेलं आहे आणि तुम्हाला पोलिसांकडे मागणी करावी लागलेली आहे?
परवा जी काही घटना 2 दिवस आधी म्हणजे परवा रात्री जी काही घडली ती पूर्ण चुकीची होती आणि आज मी पोलीस स्टेशनला मंत्री म्हणून नाही तर आई म्हणून मी आले होते.
आतमध्ये करणं.
कारण की परवा माझी मुलगी आणि तिच्यासोबतच्या मैत्रिणी ते मुक्ताईनगरला कोथळीला आपल्या मुक्ताबाईची यात्रा असते, दरवर्षी यात्रा असते आणि साहजिक आहे मुली पण यात्रेमध्ये फिरायला जात असतात. तर संध्याकाळी मी गुजरातला होती, तिचा मला फोन आला की मम्मी मला जायचं. तर तिला म्हटलं तू घरचा जो गार्ड आहे त्याला सोबत घेऊन जा आणि सोबत माझा ड्रायव्हर असेल किंवा ऑफिसमध्ये काम करणारे 2-3 मुलं मी तिच्यासोबत पाठवली. तिथे तिच्यासोबत ज्या पद्धतीने वागणूक झाली किंवा तिच्यासोबत ज्या मुली होत्या काही 17च्या म्हणजे 18 वर्षाच्या आतल्या होत्या, क्रिशिका पण आता 18ची झाली, 2 दिवस आधीच झाली, तर या सगळ्या 17-18 वर्षाच्या मुली होत्या. पण ती पाळण्यामध्ये साईडच्या पाळण्यामध्ये जाऊन बसले, आमच्या लोकांना उतरून जाऊन बसले ते. परत आमच्या लोकांनी त्यांना उतरवलं दुसऱ्या पाळण्यामध्ये पण त्यांनी तसंच केलं. ठीक आहे, मग आता बसल्यानंतर व्हिडिओ त्यांनी सगळ्यांशी म्हणजे व्हिडिओ वगैरे काढले. नंतर जो माझा गार्ड गेलेला होता त्याला थोडी शंका आली, त्याने त्याचा मोबाईल घेतला की याने नेमकं व्हिडिओ काढला की काय केलं बघायला. तर त्या गार्डसोबत पण यांनी सगळ्यांनी दादागिरी केली, त्याची कॉलर पकडली, त्याला धक्काबुक्की केली आणि जवळपास 30-40 मुलांचा माहोल तिथे जमा झाला. आणि हे 2-3 लोक असल्यामुळे काही बोलू शकले नाही, त्या मुली पण तिथून घाबरून गेल्या आणि निघताना त्या मुलांनी ह्या मुलींना धक्काबुक्की केली. काल मी म्हणजे आज सकाळी मी आली, काल क्रिशिकाशी मी रात्री व्यवस्थित बोलली कारण ती घाबरलेली होती, मी इथे नसल्यामुळे ती मला व्यवस्थित काही सांगू शकली नाही. आज सकाळी मी तिच्याशी बोलली तर तिने मला असं सांगितलं की 24ला जे म्हणजे हे आमचं घराचं आधीपासून आहे की आम्ही एकादशीच्या दिवशी फराळ वाटप करत असतो. नेमकी मी पण त्या दिवशी नव्हते, मला पालला कार्यक्रम होता म्हणून मी सकाळी गेलेली होती. तर ती बोलली की त्या दिवशी म्हणजे मी तिला पाठवलं होतं फराळ वाटपला, तर त्याही दिवशी असाच प्रकार तिथे झाला. म्हणजे ते हेच मुलं तिथे आजूबाजूला तिचे फिरत होते आणि चुकीच्या नजरेने बघत होते, पण तिने let go केलं की जाऊ दे, म्हणजे आता तिला पण एवढं नाही का आलं की काय. पण ह्या सगळ्या गोष्टी कुठे ना कुठे कनेक्ट होत आहे. जर ह्या मुक्ताईनगरमध्ये अशा प्रकारच्या घटना घडत असतील तर हे किती दुर्दैव म्हणावं की आज ह्या लोकांना माहीत होतं की ती माझी मुलगी आहे, तर आज एक म्हणजे मंत्री म्हणून किंवा खासदाराच्या मुलीसोबत जर असं होऊ शकतं तर बाकीच्या मुलींचं तर आपण विचारच करू शकत नाही. ही घटना माहीत पडल्याबरोबर गावातल्या बऱ्याचशा मुली माझ्याकडे आल्या. म्हणजे मला पण थोडं म्हणजे हे वाटलं चुकीचं की आमचंही कुठं ना कुठं चुकतं की आम्ही ह्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देत नाही. त्या मुलींनी पण मला ते म्हणजे सांगितलं की आम्ही शाळेत जातो तेव्हा पण हे असेच प्रकार नेहमी त्यांच्यासोबत घडतात. तर ही एक काही मुलांची 5-6 मुलांची टोळी आहे, तर ह्या टोळीला काही ना काही आळा घालणं आणि कठीण शिक्षा यांना झालीच पाहिजे.
आज पोलीस स्टेशनला मी माझं पत्रसुद्धा दिलेलं आहे आणि आजच्या ह्या लोकांना सगळ्यांना मी अरेस्ट करायला लावलेलं आहे. CM साहेबांशी पण मी ह्या संदर्भात बोललेली आहे. आज फक्त रक्षा खडसेच्या मुलीचा विषय नाही आहे, आज सगळ्या मुक्ताईनगर तालुक्यामध्ये राहणाऱ्या सगळ्या महिला असतील, मुलींचा प्रश्न आहे. कारण की आज एवढं स्वातंत्र्य तर प्रत्येकाला आहे की कोणी कुठेही फिरू शकतो, पण जर फिरायच्या वेळेस ह्या अशा घटना घडत असतील तर अतिशय दुर्दैव आहे. अशा प्रवृत्तीच्या लोकांना शिक्षा झाली पाहिजे.
जत्रेत गेलेल्या मुलींसोबत
नाही, त्यांनी ज्या ताब्यात घेतलं नाही, ज्या पोरांना ताब्यात घेतलं होतं त्यांना लगेच सोडून देण्यात आले, कारण पोलिसांनी हिस्ट्री चेक केली नाही, म्हणजे लगेच जामीन मिळाला. पोलीस पण याच्यात सहकार्य मिळत नाही, याच्यामध्ये एवढा गंभीर विषय असताना.
नाही नाही, काल आता मी DYSP साहेब पण इथे आलेले आहे. आता मला तर आज माहीत पडलं की त्या मुलावर जो कोणी भोई नावाचा मुलगा आहे त्याच्यावर आधी पण 4 गुन्हे ऑलरेडी आहेत आणि त्याचं वॉरंट निघालेलं होतं आणि वॉरंटच्या कारणाने त्याला काल अरेस्ट केलं आणि कोर्टाने त्याला म्हणजे तिथून सोडलं, पण ह्या जामीन दिलं. ह्या केसच्या बाबतीमध्ये फक्त माझ्या गार्डचं त्यांनी काल रेकॉर्ड घेतलेलं होतं, कारण क्रिशिकाला मी स्वतः पाठवलं नव्हतं. तिला म्हटलं मी येईल तुझ्यासोबत स्वतः पोलीस स्टेशनला आणि मग सगळे आपण कंप्लेंट देऊ. तर आज आता क्रिशिका आणि तिच्या मैत्रिणी सगळे इथे कंप्लेंट देतात.
ताई, का मुलींसोबत जो गार्ड होता त्या गार्डची कॉलर देखील पकडल्या गेलेली आहे.
काही राज्यामध्ये देखील सातत्याने
कुठेतरी पोलिसांचा धाक संपलाय असं वाटतंय?
तसंच म्हणावं लागेल की आज प्रश्न म्हणजे मला पण हाच पडलेला आहे, जर पोलीस आमच्या प्रोटेक्शनसाठी दिलेले असतात आणि ॲज अ फॅमिली म्हणून जर मी गार्डला जर त्यांच्या प्रोटेक्शनसाठी पाठवलेलं आहे तर कोणाची हिंमतच नको व्हायला की ड्रेसमध्ये असताना कोणी पोलिसावर हात लावू शकतो किंवा पोलिसावर दादागिरी करू शकतो. हे कुठे ना कुठे म्हणजे अति ह्या सगळ्या गोष्टी वाढत चाललेल्या आहे, तर याला कुठे ना कुठे आळा बसणं गरजेचं आहे.
नाही, मग या गुन्हेगारांना पाठबळ देणार कोण आहे? कारण पोलिसांचा धाक नाही का, हा पण एक विषय आहे.
बघा, पाठबळ कोण देतं हे मला माहीत नाही, पण आज मी तुम्हाला सांगते जो काही प्रकार झाला मलाही असं वाटतं की कुठे मी सुद्धा कमी पडली की मी पण आधीपासून या गोष्टींवर लक्ष दिलं पाहिजे होतं. पण इथून पुढे मी तुम्हाला सांगते की ह्या सगळ्या गोष्टींवर आम्ही पण बारकाईने नजर ठेवू. आज माझ्या मुलीसोबत झालं म्हणून मला माहीत पडलं, पण अशा कितीतरी मुलींसोबत महिलांसोबत इथे प्रकार घडत असतील. आणि मी आज तुमच्या माध्यमातून सगळ्या मुलींना सुद्धा आणि महिलांना सुद्धा आवाहन करते की आपणही बऱ्याच वेळा की उगाच नाव येईल पेपरमध्ये किंवा मुलीचं नाव पुढे येईल, आपलं फॅमिलीचं नाव पुढे येऊन म्हणून आपण शांत बसून जातो, पण त्याचा कुठेही विचार न करता आपल्या आपल्या मुलीसाठी किंवा आपल्या घरातल्या महिलेसाठी प्रत्येक घरातल्या व्यक्तीने पुढे आलं पाहिजे. आणि ह्या छोट्यातल्या छोट्या जरी घटना असतील तर त्या पोलिसांच्या कानावर घातल्या पाहिजे. कारण की एक वेळ मलाही सकाळी तो विचार आला, पण मी परत हाच विचार केला जर मी आज बोलली नाही, कारण की मला हे काही पब्लिसिटीसाठी किंवा माझ्या नावासाठी मी जर आज बोलली नाही तर उद्या ह्या मुक्ताईनगरमध्ये किंवा माझ्या मुलीसोबत पण काही घडू शकतं.
काही राज्यामध्ये सातत्याने मुलीवरील अत्याचाराचे प्रमाण वाढतंय. राज्य सरकारकडे काही मागणी करणार आहात?
मी राज्य सरकारकडे एवढीच मागणी करेल, कायदे भरपूर आहे, पण ह्या अशा प्रवृत्तीच्या लोकांना ताबडतोब यांच्यावर कठीण म्हणजे कठीणमधली कठीण कारवाई केली पाहिजे आणि अशा प्रवृत्तीला संपवलं पाहिजे.
ते नारी शक्ती कायदा हे लागू करण्यात आलं होतं, परंतु आतापर्यंत त्याच्यावरती अंमलबजावणी झालेली नाही. जर हे कायदा लागू झाला तर याच्यावरती काय होईल?
या ठिकाणी केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीसह अन्य मुलींची काही छेड काढण्याचा प्रकार जो आहे तो समोर आलेला आहे. काय नेमकी घटना आहे?
घडलेला प्रकार हा अत्यंत दुर्दैवी आहे. या ठिकाणी ज्यांनी छेडखानी केली आहे ते निव्वळ टवाळखोर नाही तर ते गुंड आहेत. त्यांच्याविरुद्ध आधीसुद्धा काही गुन्हे दाखल आहे. ह्या मुली ज्यावेळेस यात्रेमध्ये होत्या त्यावेळेस एक पोलीस तिथे हजर होता. त्या पोलिसांनी त्या गुंडांना अडवण्याचा प्रयत्न केला, परंतु या गुंडांनी पोलिसांनाच मारहाण केली, त्याला शिवीगाळ केली. त्या पोलिसांनी 353 त्यांच्यावर दाखलही केलेला आहे. पण हा एक प्रश्न निव्वळ माझ्या घरामध्ये घडला असा नाही आहे, हा एक सामाजिक प्रश्न आहे आणि महाराष्ट्रामध्ये अशा स्वरूपाच्या अनेक घटना घडत आहेत. अनेक घटनांची नोंद होत नाही किंवा महिला या ठिकाणी तक्रार करायला पुढे येत नाही आणि तक्रार न झाल्यामुळे असे प्रकरणं उघडकीस येत नाही. या ठिकाणी हा जो प्रकार घडला या संदर्भामध्ये रक्षाताईंची मुलगी ही स्वतः तक्रार करायला पुढे आली हे फार मोठं आहे, नाहीतर मुली सहसा तक्रार करायला पुढे येत नाही. पण या विषयाच्या संदर्भामध्ये muktainagar परिसरामध्ये जे गुंडगर्दी वाढलेली आहे किंवा या मतदारसंघात वाढलेली आहे, हे अलीकडे या 3-4 वर्षामध्येच वाढलेली गुंडागर्दी आहे. यामध्ये महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये स्वतः खूप वेळा बोललेलो आहे, आक्रमकपणे मांडलेलं आहे. सरकारला मी म्हटलं की तुम्ही काय बांगड्या घातल्यात काय थांबवायला, इथपर्यंत मी बोललेलो आहे. परंतु त्याचा फारसा परिणाम याच्यावर होत नाही, कारण ह्या सर्व गुंडांना या ठिकाणी स्थानिक लोकप्रतिनिधी आणि राजकारण्यांचं संरक्षण मिळत आहे. ह्या ठिकाणी मागच्याही कालखंडामध्ये 2-3 वर्षापासून मी पाहतो आहे, अलीकडचा विषय जरी सोडला तरी माननीय मुख्यमंत्री कार्यालयामधनं पोलिसांना फोन यायचे की या संदर्भामध्ये या गुंडांना संरक्षण देण्याच्या संदर्भामध्ये, असं मला स्वतः पोलीस सांगायचे. असं असेल तर ते दुर्दैवी आहे. आणि यामध्ये महाराष्ट्रामध्ये आता महिलांनी या संदर्भात स्वतःच काळजी घेण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं. पोलिसांवर फार विश्वास राहिला नाही, पोलीस यंत्रणेचा धाक राहिला नाही, अशी आजची स्थिती आहे. या ठिकाणी पोलीस अधिक कठोरपणे कारवाई करतील अशी माझी अपेक्षा आहे. हा निव्वळ माझ्या मुलीचा प्रश्न नाही, तर हा एक सामाजिक प्रश्न आहे. त्या दृष्टिकोनातून या प्रश्नाकडे पाहिलं पाहिजे.
भाऊ, पोलीस स्टेशनमध्ये जर बघितलं तर रक्षाताईंची कन्यासह अनेक मुलींनी त्या ठिकाणी त्या मुलांविषयी तक्रार दाखल केलेली आहे, तक्रार सांगितलेली आहे. आणि ही घटना घडलेली की जो गार्ड गेलेला होता त्या गार्डची कॉलर देखील तिथं पकडण्यात आलेली आहे. कुठेतरी पोलिसांचा धाक संपला असं वाटतं?
नाही, काय आहे, अलीकडे या शहरामध्ये शाळा सुटली की त्या शाळा सुटल्यानंतर हे गावगुंड त्या ठिकाणी मुलींची छेडखानी करतात, असे प्रकार वारंवार घडतात. पोलीस स्टेशनला या संदर्भामध्ये तक्रारी पण केल्या, तोंडी केल्या आहे. पोलीस म्हणतात आमच्याकडे लेखी तक्रार द्या. आता शाळेमधल्या मुली लेखी तक्रार द्यायला घाबरतात, पण पोलीस बऱ्याचदा येतातही, पण जो पोलीस यंत्रणेचा धाक राहिला नाही आणि अवैध धंद्यांमध्येही बरेचसे पोलीस अडकलेले आहे. काही गोष्टी त्यामधल्याही आहे, काही गोष्टी या ठिकाणी गुंडांवर तक्रार केल्यानंतर कारवाई होत नाही, त्यामुळे काय करायचं तक्रार करून, अशी पण मानसिकता होते. मला वाटतं की या संपूर्ण प्रश्नाच्या संदर्भामध्ये राज्य सरकारने एक कठोर भूमिका घेतली पाहिजे, किमान महिलांच्या संदर्भामध्ये घेतली पाहिजे. आज महिलांच्या संदर्भामध्ये ज्या वारंवार घटना घडत आहे महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्र बदनाम होतो आहे या संदर्भामध्ये, तर सरकार जागरूकतेने काम करेल असं वाटतं. माननीय मुख्यमंत्र्यांशी मी या संदर्भातली चर्चा करणार आहे. मी आयजींशी चर्चा केली, मी SPंशी चर्चा केली. फार काही खाली नुसतं ते आयजीशी बोलले की DSPशी बोलतात, DSPशी बोलले की इथे इन्स्पेक्टरशी बोलतात, तर सारंच बस जसं जसे ते राहतं. काही कोणाचा धाक राहिला नाही, कोणाचा हे राहिला नाही, अशी स्थिती आहे.
अधिवेशन चालू होतं आहे, अधिवेशनात तुम्ही आवाज उचलणार?
नाही, निश्चित योग्य वेळी मी अधिवेशनामध्ये या विषय मांडण्याचा प्रयत्न करेल.
भाऊ, 2 दिवसाआधी हे गुन्हे दाखल करण्यात आले होते, परंतु आज परत पोलीस स्टेशनमध्ये जाऊन ताईंनी गुन्हा दाखल करण्याची अट हे केली आहे. याचं कारण काय आहे? कारण
2 दिवसापूर्वी हा गुन्हा दाखल झालाच नाही, तो आज गुन्हा दाखल झाला. 2 दिवसापूर्वी ही घटना घडली आणि घटना घडल्यानंतर त्या पोलिसांनी 353 दाखल केली. मुली या संदर्भामध्ये पुढे यायला तयार नव्हत्या, त्या म्हणायच्या की म्हणजे घाबरतात मुली पोलीस स्टेशनला यायला. आणि मग 2 दिवसानंतर ही घटना घडल्यानंतर मुलींना मी स्वतः सांगितलं की असं घाबरून चालणार नाही, तुम्ही स्वतः पुढाकार घेतला पाहिजे, जे सत्य घटना आहे ते विदित केली पाहिजे, याच्यामध्ये घाबरण्याचं काय कारण आहे. म्हणून आज झाली. 2 दिवसापूर्वी घटनेची नोंद झालीच नव्हती आणि म्हणूनच रक्षाताई आज त्या ठिकाणी गेल्या होत्या. तिची मुलगी आहे स्वतःची होती, ती आई आहे.
संशयित जो आरोपी आहे तो या अगोदरही कुठल्या ना कुठल्या गुन्ह्यांमध्ये अडकलेला आहे असं समजतंय.
हे 5 जण आरोपी आहेत, 5 जणांनी छेडखानी केली आणि यांच्या सर्वांवरच गुन्हे दाखल आहे. या ठिकाणी 324, 325 वगैरे अनेक गुन्हे दाखल आहेत, 302 सारखे गुन्हे आहे. यामधून याला वॉरंट निघालेलं होतं. विशेष म्हणजे हा जो गुन्हेगार आहे याला वॉरंट निघालेलं होतं, वॉरंट निघून हा फरार आरोपी होता, तरी तो त्या ठिकाणी कसा दिसला हा एक प्रश्नच निर्माण होतो या ठिकाणी. म्हणजे एकंदरीत जर चित्र पाहिलं तर पोलिसांचीही या संदर्भामध्ये एक ज्याला आम्ही म्हणतो दुर्लक्ष करण्याची भूमिका दिसते आहे.
हो, खरं तर केंद्रीय मंत्र्यांचीच मुलगी सुरक्षित नाही, त्यामुळे राज्यातील महिला सुरक्षेचा प्रश्न जो आहे हा ऐरणीवर आल्याचा पाहायला मिळते. विरोधकांकडून देखील आता यावरती टीका केली जाते.
निश्चित या ठिकाणी हा प्रश्न सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये निर्माण होतो की जर केंद्रीय मंत्र्यांच्या मुलींच्या संदर्भात एवढं धाडस कोणी करत असेल तर सर्वसामान्य मुलींचं काय? एकंदरीत यामध्ये चर्चा करण्याची आवश्यकता आहे. महिला धोरणाच्या संदर्भात चर्चा करण्याची आवश्यकता आहे. महिलांच्या संरक्षणासाठी काही वेगवेगळे उपाययोजनेची आवश्यकता आहे. सरकारनं ही घटना लक्षात घेता मला वाटतं की अधिक गंभीरतेनं या संदर्भात कारवाई करावी.
काय सांगाल, या ठिकाणी रक्षा खडसेंच्या मुलीची छेडखानी झाल्याचा प्रकार समोर आलेला आहे, पहिली प्रतिक्रिया काय आपली?
खऱ्या अर्थाने छेडखानी करणे किंवा ते या संदर्भामध्ये झालेल्या प्रकाराची निषेध नोंदवला पाहिजे आणि त्यांनी आज गुन्हा दाखल केला आहे. त्याच्यावर कठोर कारवाई करण्याच्या दृष्टिकोनातून पोलिसांनाही माननीय मुख्यमंत्री महोदयांना सूचना दिलेली आहे. तात्काळ अटक करा, कठोर कारवाई करा आणि आम्ही मागणी करतो फास्टॅगवर चालून त्याच्यावर खऱ्या अर्थाने दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ द्या, जे असतील दोषी त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, ही मागणी आमची पण आहे.
त्यामध्ये काही शिंदे गटाचे आपले काही कार्यकर्ते असल्याचं एक सांगितलं जात आहे.
मी आता आपल्यापूर्वी काही वृत्तवाहिन्यांना सांगितलं की शिंदे गट किंवा असं कोण कोणाचं नसतं. संस्कार करताना आम्ही संस्कार चांगले करत असतो. एखादा याचा नातेवाईक त्याचा नातेवाईक त्याचा नातेवाईक जोडून जर फक्त आमच्यापर्यंत पोहोचवा झाला तर खडसेची माझे आजपर्यंतचे जे वाद आहे त्याच्यातून काही लोक फक्त आमच्याकडे उंगली निर्देश केला जातो आहे. ही मंडळी पूर्वी यांच्याकडे होती. पियुष महाजन म्हटल्यावर भाजपकडून निवडून आलेला आहे ना, हां. आणि रक्षाताईंनी त्यांना जो फोन केला होता ते जे व्हायरल झाली ते काहीतरी आत्मीयतेपोटीच केला आहे ना, काहीतरी रिलेशन होऊनच केलं आहे ना. त्याच्यामुळे तो कार्यकर्ता कोण आहे हा महत्त्वाचा नाही, कोणत्या पक्षाचा हा महत्त्वाचा नाही. डायव्हर्ट विषय करण्यापेक्षा त्यांनी जर छेडखानी केली असेल तर त्याच्यावर तात्काळ कठोर कारवाई झाली पाहिजे. अशा पद्धतीने आपण पुढे गेलो पाहिजे.
पण तो
जे संशयित आरोपी भाऊ, त्या संशयित आरोपींचे फोटो आपल्या सोबतचे पण आहेत, एकनाथ शिंदे साहेबांच्या सोबत आहेत, ते फोटो व्हायरल झालेत भाऊ सगळीकडे.
खडसे साहेबांसोबत जे देऊ, खडसे साहेबांच्या बरोबर जे देऊ,
द्या ना मग ते.
आता देतो, एक मिनिटात देतो, आताच घ्या तुम्ही. खडसे साहेबांबरोबर जे अनेक फोटो देतो तुम्हाला त्यांचेवाले. असं आहे, आम्ही राजकारणी आमच्यासोबत कोण पण येतं फोटो काढतो तर आम्ही त्याला नाही म्हणू शकतो. आता लग्नात गेलो मी, लग्नामध्ये 2-4 लोक भेटले, त्यांनी सांगितलं फोटो काढायचं, त्यांना नाही म्हणणार आहे. असे तर अनेक लीडरबरोबर जे फोटो व्हायरल झाले त्याचा असा अर्थ होतो का? त्याच्या
फडणवीस साहेबांनी हे पण देखील म्हटलेलं आहे की जे विरोधी पक्षातले जे काही आहे, आपलं सॉरी पक्षातले जे काही कार्यकर्ते आहेत त्यांच्या जवळीक जरी असतील तरी त्यांच्यावर कारवाई होईल असं फडणवीस.
तीच मागणी मी पण करतोय. कार्यकर्ता कोणत्या पक्षातला आहे असल्यापेक्षा त्याच्यावर कारवाई होणे गरजेचं आहे. त्याच्यामुळे तो एक मेसेज जाईल की कोण किती बी मोठा असेल पण जो अशी मुलींची किंवा आई बहिणींची छेडखानी करत असेल किंवा महिलांना असुरक्षित करत असेल अशावर प्रत्येकावर कठोर कारवाई झाली पाहिजे.
हो, आपण मान्य केलेलं आहे की पियुष मोरे जे आहे हे आपल्या पक्षातले आहेत.
अनिकेत भोई.
तो माझ्या पक्षातला निवडून आलेला नगरसेवक भाजपमधला होता, नंतर आमच्या पक्षामध्ये तो आला होता. 2 वर्षापूर्वीचा विषय होता. 2 वर्षापूर्वी तो नगरसेवक होता आणि तो पहिला भाजपमध्ये निवडून आला, त्याच्यानंतर तो माझ्याकडे प्रवेश केला. मॅक्झिमम काळ तो भाजपमध्ये होता. आजही रक्षाताईंबरोबरचे त्यांचे फोटो आहे. आता हे जर तुम्हाला फोटो दाखवायचे म्हटले तर माझ्याकडे आत्ता फोटो तुम्हाला दाखवतो, खडसे साहेबांबरोबर त्याचा फोटो हे दाखवू शकत नाही मी.
दाखवा ना मग.
हा घ्या ना, हा फोटो आहे.
फोटो
मग खडसे साहेब किंवा हे त्याला अमान्य करतील का? किंवा याच्यातले अनेक लोकांचे फोटो तुम्हाला दाखवू शकतो. आता तो पाटील म्हणून जो आहे तो यांच्या एकदम जवळचा आहे. त्यात एक आरोपी पाटील म्हणून आहे, एक आणखी कोण आहे. हे ह्याच्यामध्ये पक्ष शोधल्यापेक्षा आरोपीमधली जी मानसिकता आहे ती ठेचून काढली पाहिजे.
तिथे एका मुलींसोबत असलेल्या गार्डला सुद्धा धक्काबुक्की केल्याचं बोलण्यात आलं.
तो मुद्दा वेगळा मुद्दा आहे, त्या मुद्द्यासंदर्भामध्ये आपण सविस्तरपणे बोलू. तो गार्ड जो होता त्याचे काय झालं, कशामुळे झालं, हा तपासातला भाग आहे, त्याला तपास होऊन जाऊ द्या, त्या संदर्भात बोलता येईल. त्यांनी स्वतंत्र गुन्हा दाखल केला आहे ना.
यामध्ये आपण एक ऑडिओ क्लिप देखील समोर आणलेली आहे, ज्यामध्ये पियुष मोरे आणि केंद्रीय मंत्र्यांचं संभाषण त्यामध्ये आहे.
मी आपल्याला तेच सांगतो आहे की पियुष मोरेंशी केंद्रीय मंत्री महोदयांनी जी चर्चा केली ती आपुलकीच्याच भावनेतून केली आहे ना. तू माझा होता, माझे तुझ्यावर उपकार आहे, अशा पद्धतीत बाईट मी पण ऐकलेली आहे. म्हणजे त्याच्या आणि त्यांच्या कुठेतरी रिलेशन होऊन फोन केला ना त्यांनी.
पण ते सोडणार नाही असंही म्हटलंय त्यांनी त्यांना.
हा, मग त्यांनी जिथल्यातले जे कोण असेल त्यांना मी सोडणार नाही असंही त्यांनी म्हटलंय. पण सोडणार नाहीपेक्षा ज्या ज्या लोकांना, आता हा पियुष मोरेंचा फोटो आहे, हा कोणासोबत आहे? आता पियुष मोरे तुम्ही ते व्यवस्थित बाईट जर ऐकले तर तो नंतर तिथे पोहोचलेला आहे. तो सांगतो की असं काही झालेलं नाही आहे, जे झालं त्या संदर्भात मी पोलिसाला सांगतो की तू तक्रार दाखल कर, असं तो बाईटमध्ये ऐकतोय मी की पोलिसांनी तक्रार दाखल केली पाहिजे, वाद करू नका असं तो सांगतोय. त्यांनी छेडखानी केलं तर कुठेतरी त्याच्यात बोललं झालं का तू छेडखानी केली म्हणून, अशा पद्धतीची चर्चा आहे का काही? तरी त्याला आरोपी झालेला आहे तो. पण मग आता आरोप जे झाला आहे तो उद्या दिवशी तपासात निष्पन्न होईल काय असेल ते.
खडसे साहेबांनी पण नाव न घेता आरोप केलेला आहे की सध्याचे जे विद्यमान आमदार आहेत त्यांच्या जवळीकचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या माध्यमातून हे प्रकार होतो आहे आणि कुठेतरी पोलिसांवर दबाव देखील आणण्याचा प्रयत्न चाललेला आहे.
गेल्या गेल्या
मला असं म्हणायचं आहे की खडसे साहेबांना जास्त सिरियस घेण्यात काही अर्थ नाही. आता शेवटी खडसे साहेब आहे ते कोणाच्या विरोधात काही पण बोलायचं, आणि माझं त्यांचं तर खूप सख्य तुम्हाला माहिती आहे. 137 करोड रुपये त्यांचे इतके जिवारी लागले आहे की फॅमिली डिस्टर्ब आहे. 137 करोड रुपयाचं प्रकरण काढल्यापासून आमदार जडीतडीच दिखायला लागलेला आहे. अरे एखादी घटना होते त्या घटनेच्या संदर्भामध्ये बोला, घटनेमध्ये ज्या लोक दोषी असतील त्या संदर्भात बोला, त्यांना कठोर कारवाई किंवा कठोर शासन झालं पाहिजे याच्या संदर्भात बोला ना. करा ना, कोण करतं त्याच्यात मध्यस्थी कोण करतंय, कोण त्यांना वाचवतंय हे तर दाखवा. एखादा सिंगल फोन आमचा PIला किंवा कोणी वरिष्ठांचा PIला की यांना सोडून द्या की यांना राहू द्या, पोलीस डिपार्टमेंटला विचारा, पोलीस डिपार्टमेंट जे घ्या. असं करणार आमच्या घरात बी आया बहिणी आहे, आमची बी मुली आहे, प्रत्येकाला मुली आणि प्रत्येकाची महिला भगिनी संदर्भामध्ये संवेदनेची बाजू असते, ते प्रत्येकाने समजून घेतली पाहिजे. फक्त आरोप करायचा, एखाद्याला बदनाम करायचा, अरे झालेल्या विषयात बी टाळूवरचं लोणी खाण्याची यांची सवय जाणार नाही.
भाऊ, अनिकेत भोई जे आहेत ते देखील आपल्या जवळच्या कार्यकर्त्यांचे नातेवाईक असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे.
मग तुम्ही माझे नातेवाईक असले म्हणजे तुम्ही दोषी झाले का मी एखादा गुन्हा केल्यावर? नातेवाईक म्हणजे काय समजता तुमची? त्याचा तो पुतणी आहे याचा अर्थ असा आहे का, छोटू भोईचा पुतणी याचा अर्थ असा आहे का की मग छोटू भोई दोषी आहे? असं नाही होत ना. एखाद्याने काही अपराध केला त्याची शिक्षा दुसऱ्याला देणे असं नाही होत. असेल अनिकेत भोई येईल समोर आणि त्याचं शासन त्याला मिळेल, त्या पद्धतीमध्ये त्या पद्धती त्याच्यावर कारवाई होईल. पहिल्यांदाच मागणी केली की या घटनेचा निषेध केला तेवढा थोडा आहे, त्या लोकांना लवकरात लवकर पकडून त्यांच्यावर कठोर म्हणजे त्यांच्यावर केस चालवून दोषी आढळल्यास त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे.
हे संपूर्ण प्रकरणामध्ये कुठेतरी राजकीय रंग देण्याचं काम आहे का? कारण 2 दिवसाआधी 353 गुन्हा दाखल करून आरोपीला जामीन वगैरे झाले, कारण आज परत
आता हा महिला भगिनीचा विषय असल्यामुळे मी तसं बोलू शकत नाही. ती माझी बी मुलगी आहे, माझी पण महिला भगिनी आहे. महिला भगिनी संदर्भात झालेल्या विषयात मला जास्त बोलता येणार नाही, नाही तर मी याला सगळं तुमच्यासमोर क्लिअर करून दिलं असतं कसं आहे तर, आलं लक्षात. त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने महिला भगिनी संदर्भात महाराष्ट्र राज्यभरामध्ये लोक संवेदनशील आहे. महिला भगिनी.